या 14 जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक विमा वाटप सुरू. तर आज दुपारी 3 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विमा वाटप आता सुरू झालेले आहे. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले पीक विम्याचे, त्याचं स्टेटस, त्यानंतर कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, किती रुपये जमा झाले, कोणत्या तारखेला, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये पहिला जो जिल्हा आहे अकोला, दुसरा अमरावती, तिसरा बीड, चौथा बुलढाणा, पाचवा छत्रपती संभाजीनगर, 6 नंबरला धाराशिव. तर यासाठी निधी अकोल्यासाठी 1,59,70,990 रुपये आलेला आहे. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये सुद्धा आलेला आहे. बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव. त्यानंतर अमरावतीमध्ये जे आहे 4,65,82,040 एवढा आलेला आहे. बीडमध्ये 7,70,09,830, बुलढाण्यामध्ये 3,71,55,540, छत्रपती संभाजीनगरमध्ये 3,64,70,570, त्यानंतर धाराशिवमध्ये 3,37,40,440, त्यानंतर हिंगोली 7 नंबरला 2,48,68,790, जालन्यामध्ये 1,74,67,670, लातूरमध्ये 3,38,06,370, नांदेडमध्ये 4,84,53,740, 11 नंबरला आहे परभणी 3,20,30,380, 12 नंबरला आहे वर्धा 13,19,710, वाशिममध्ये 54,06,850 आणि शेवटचा जो काही जिल्हा आहे यवतमाळ 3 कोटी 47,52,930 तर एकूण निधी इथं आलेला आहे 44,49,82,650. तर एवढा निधी जे की 14 जिल्ह्यांमध्ये DBT खात्यामध्ये आज दुपारी 3 वाजल्यापासून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर लाईव्ह प्रूफ कशा पद्धतीने आता चेक करायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. क्रोममध्ये ओपन केल्यानंतर इथं सर्च बॉक्समध्ये पीक विमा असं टाईप करा. पीक विमा योजना सर्चवरती क्लिक करा. पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता ज्या कोणी पीक विमा काढलेला असेल तर तुम्ही त्याचा स्टेटस चेक करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम येथं आल्यानंतर इथून तुम्ही याची लँग्वेज देखील चेंज करू शकता. आपल्याला मराठी पाहिजे असेल तर मराठीवरती क्लिक करा. तर यामध्ये जे काही नवीन फीचर्स ॲड झालेले आहेत, तर ज्यांनी कोणी पीक विमा भरलेला नसेल तर अशांना भरपाई इथं मिळणार की नाही. त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर आता आपल्याला शेतकरी आता आपले पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता शेतकऱ्याचा अर्ज दिसेल. पीक अर्ज दाखल करण्यासाठी आपल्या खात्यात पुढे चालू ठेवण्यासाठी लॉग इन करायचं आहे. तर इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. शेतकरी करिता लॉग इन करा. तर इथं आल्यानंतर सर्वप्रथम मोबाईलची जी स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्या. 3 डॉटवरती क्लिक करा. डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉपसारखी दिसेल आता. त्यानंतर आता आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. तर आता इथं आपण कॅप्चाच्या इथं एंटर करून घेऊ. पीक विमा फॉर्म भरताना जे की तुम्ही मोबाईल नंबर दिलेला होता तेच मोबाईल नंबर शेतकऱ्यांचा टाकायचा आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांचं चेक करायचं आहे तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर इथं टाका. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकू. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करू. एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे. तर आता सेंड OTPवरती आपण क्लिक केल्यानंतर इथं OTP येत आहे. ज्यांना कोणाला OTP आलेला नसेल तर अशाने रिसेंट OTP करायचं आहे. OTP आपल्याला आलेला आहे तर OTP आपण इथं पेस्ट करून घेऊ. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर आता यामध्ये दिसेल तुम्हाला आपण खरीपवरती सिलेक्ट करू 2025.
तुम्हाला ज्याचं चेक करायचं असेल ते चेक करू शकता. चेक केल्यानंतर इथं तुम्हाला चेक करता येणार आहे टोटल क्लेम पेड. तर आता खात्यामध्ये किती जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येणार आहे. खरीप आहे की रब्बी आहे, रब्बीचा जमा व्हायचा राहिलेला आहे. त्याचप्रमाणे खरीपचा इथं दाखवल्याप्रमाणे. तर खाली यायचं आहे, तर याचं पीक विम्याचं स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. तर इथं काहीच दाखवत नाही, सध्या साईडचा एरर आहे त्यामुळे. त्यानंतर आता इथं आपल्याला चेक करायचं की तुमच्या कोणत्या तारखेला खाते जमा झालेले आहे. तर ते पाहण्यासाठी टोटल क्लेम पेडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल तुमचं क्लेमचं सर्व दिसेल. तर इथून तुम्ही असं ड्रॅग करायचं आहे. तर क्लेम टाईप काय आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. किती टक्केवारी आहे तर इथं टक्केवारी दाखवलेली नाही. तर इथं पहिल्याची 70 दाखवलेली आहे, दुसऱ्याचे 40, तिसऱ्याचे काहीच दाखवलेलं नाही. तरी कधी कधी साईडचा एरर येते, त्यामुळे असा प्रकारचा प्रॉब्लेम येतो. तर इथं अमाऊंट किती जमा झालेली आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. कोणत्या तारखेला कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे इथे आलेले आहे ते तारखेनुसार तुम्हाला इथं दाखवून येतील. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. जर जमा झालेले नसेल तर तुम्हाला आता तक्रार करून पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा करता येणार आहे. तर आता तक्रार करण्यासाठी तुम्हाला इथं या ऑप्शनवरती यायचं आहे. तर इथं आल्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना आता तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा इथून मिळवता येणार आहे. तर यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका, कॅप्चा टाका आणि लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही यामध्ये लॉग इन होऊन जाल. तर यामध्ये तक्रार कशा पद्धतीने करायची आहे आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्याने कोणी व्हिडिओ बघितलेला नसेल तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.